हिंगोली SRPF police भरती 2024मध्ये विचारलेला प्रश्न बघा. दोन भांड्यात दूध व पाणी यांचे गुणोत्तर 1:2 व 1:3 आहे. दोन्ही मिश्रणे एकत्र केल्यास दूध व पाण्याचे मिश्रणातील गुणोत्तर किती आहे असा प्रश्न दिलेला आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण घेऊया की दोन भांडे आहेत ए आणि बी, त्यांच्यामध्ये काय दिलेलं आहे? दूध आणि पाणी दिलेलं आहे. दूध आणि पाणी यांचं गुणोत्तर दिलेलं आहे. पहिल्या भांड्यामध्ये दूध आणि पाण्याचं गुणोत्तर आहे 1:2, म्हणजे एकूण मिश्रण किती आहे? तर 1:2 म्हणजे दूध 1 असेल युनिट तर पाणी 2 युनिट असेल, टोटल भांडं असेल 3 युनिटचं. किंवा युनिट म्हणजे काय? एकक, म्हणजे लिटर, मीटर काही पण कन्सिडर करू शकता तुम्ही, असं काही नाही की 3 घेतला म्हणून तुम्ही कन्फ्यूज व्हाल. ठीक आहे. त्यानंतर पुढचं दिलेलं आहे दुसरं बी भांडं आहे, ते कितीमध्ये आहे? 1:3. म्हणजेच काय, जर दूध 1 युनिट असेल तर पाणी त्यामध्ये 3 युनिट असणार आहे, टोटल भांडं असणार आहे 4 युनिटचं मिश्रण असणार आहे. पण ह्याच्यामध्ये कुठेही काही मेन्शन नाही आहे. ज्यावेळेस तुम्हाला मेन्शन नाही आहे त्यावेळेस तुम्ही डायरेक्ट बेरीज करू शकत नाही. त्यावेळेस काय करावं लागतं तुम्हाला, भांड्यांचं काय करावं लागतं, समान करावं लागतं, भांड्यांचं द्रावण समान करावं लागतं, मिश्रण काय करावं लागतं, समान करावं लागतं. आता एकूण मिश्रण किती आहे? पहिल्यामध्ये 3 आहे, दुसऱ्यामध्ये 4 आहे. बघा सर, द्रावणाचं मिश्रण जे आहे, ए बी भांड्याचं मिश्रण जे आहे ते तुम्हाला समान करायचं. पहिल्या कंडिशनमध्ये 3 आहे, दुसऱ्या कंडिशनमध्ये 4 आहे. तर आता इथे समान करण्यासाठी वरती आपण 4ने गुणतो, मग इथे आपण 4ने गुणलेलं आहे म्हणून ह्या साईडला सुद्धा 4ने गुणायचं, म्हणजे वरच्या पूर्ण साईडला तुम्ही 4ने गुणून घ्या. मग ए भांड्यामध्ये म्हणजे पहिल्या भांड्यामध्ये किती आलं, 4 गुणिला 1, दूध आला 4, पाणी किती आला 8, दूध पाणी. ठीक आहे. दुसऱ्या कंडिशनमध्ये म्हणजे इथलं भांडं आता इथे किती झालं आहे, 12 युनिटचं झालं आहे टोटल पाणी. आता इथे मला 12 करायचं आहे म्हणून मी इकडे किती गुणणार, 3ने. तर इथे 3ने गुणलं म्हणून खालच्या साईडला सर्वला 3ने गुणा, म्हणजे किती येणार आहे, 3 1 3 आणि 3 त्रिक 9. जर तुम्ही यांची बेरीज केली तर 8 आणि 4 12 होतात, 9 आणि 3 12 होतात. म्हणजे ह्या कंडिशनमध्ये आता 12 12 हे झालेले आहे, समान भांडं केलेलं आहे. आता तुम्ही डायरेक्ट सरळ सरळ यांची बेरीज करू शकता. म्हणजे दूध किती, 4 आणि 3 किती युनिट झालं, 7, आणि इथे पाणी किती झालं, 8 आणि 9 किती झालं, 17. तर हे जे काही गुणोत्तर आहे दूध आणि पाण्याचं हे कसं असणार आहे, तर मिश्रणातील पाण्याचं दूध आणि पाण्याचं गुणोत्तर कसं असणार आहे, 7:17. ऑप्शन क्रमांक 2 हे तुमचं उत्तर असणार आहे.
जर तुमचे गणिताचे काही प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील, तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्यासाठी तुम्ही हा QR code scan करू शकता. आपण गरजवंत विद्यार्थ्यांसाठी फक्त नाममात्र फीस म्हणजे 59 रुपयामध्ये मेंबरशिपवाले व्हिडिओज अवेलेबल करून देत आहोत. ते फक्त यूट्यूबवरती अवेलेबल आहे. त्यासाठी कोणते कोणते व्हिडिओज आहेत त्यासाठी हा QR code scan करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जॉईन केल्यानंतर तिथे तुम्हाला मेंबरशिप भेटेल. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्यावरती जर कनेक्ट व्हायचं असेल तर हा QR code आहे बघा, तिथे तुम्ही कनेक्ट होऊ शकता. धन्यवाद.